नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय भीम. आजच्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आपलं चॅनल म्हणजे jivan jadhav vlogमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा इंटरेस्टिंग व्हिडिओ म्हणजे की आपण घेऊन आलेलो आहोत आपल्या शेतात दशमीस न्यू हलियर म्हणजेच मळणी यंत्र. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे काम करतो आणि तिथून का सोयाबीन येतं बाहेर. आता आपल्याला टोपल्यात भरून ते पोते भरून घ्यायचे आहे. मी तरी मी तुम्हाला सगळी प्रोसेस दाखवणार आहे, तो व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला त्या भेटणार. त्याच्यानंतर तुम्हाला तुटार जे येते ना ते कोणत्या साईडतून येते ते दाखवत आहे, बघून बघू शकता. इथून या साईडनं तुटार येते आणि त्याच्या खाली ते काय म्हणतात त्याला, ते पडतंय थोडंसं, ते परत उचलून पलीकडच्या साईडला ते आहे ना ते लाल तिथे टाकतात. त्यानंतर आपल्या स्टुडिओवर पाच जण होते आणि कशा प्रकारे काम करताय ते बघा तुम्ही, कसं काम करताय तिथून बघू शकता तुटार येते त्याच्या खालून बघू शकता, असं काम करावं लागतं. आणि तर त्याच्यानंतर माझा भाऊ टोपले टाकत आहे आणि एक भाऊ त्याला टोपले धरत. आता आपण तीन चार कट्टे भरलेले आहेत. बघ मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.